Sheila simple रेसिपीमध्ये मी आज बनवणार आहे कच्च्या कैरीची चटणी. चला बनवूया. 2 आंबे घेतलेले धुवून आणि पुसून आणि त्याला जाड किसणीमध्ये किसून घेतलेले आणि आंब्याची साल काढायची नाही आणि त्यामध्ये 1 चमचा मीठ टाकायचं आणि त्याला असं हळूहळू मीठ लावून घ्यायचं आणि त्याला असं पाणी सुटायला लागेल. खूपच टेस्टी लागते ही चटणी. आणि त्याला आता असं पाणी सुटायला लागलं आणि शक्य होईल तेवढं पाणी आपण त्यातलं काढून टाकायचं, त्यामुळे आपली चटणी जास्त दिवस टिकेल. पूर्ण असं काढून घ्यायचं. पूर्ण असा कोरडा झालेला आहे. त्यामध्ये आता हळद, लाल तिखट आवडीनुसार टाकायचं आणि त्यामध्ये धने पावडर असल्यास टाकायची, नाहीतर नाही. आणि त्यामध्ये मीठ अर्धा चमचा, अगोदर 1 चमचा मीठ टाकलेलं आणि त्यामध्ये साखर आवडीनुसार टाकायची आणि त्यामध्ये जाणार तेल, अर्धी वाटी तेल. परत टाकणार आहे तेल आपण आणि त्याला असं पूर्ण मिक्स करून घ्यायचं. खूपच खट्टा मिठ्ठा चटणी होणारी, नक्की करून बघा. आणि त्यामध्ये थोडासा खडा मसाला आपण भाजीला वापरतो तेच टाकायचा, थोडासा किंचित चवीला टाकायचा आणि अजून तेल. तेलामुळे आपली चटणी अजून जास्त दिवस टिकेल, त्यामुळे बुरशी येत नाही. तेल अजूनही टाकलं तरी चालेल. खूपच टेस्टी चटणी.
त्यामध्ये खारट, आंबट, तिखट, गोड, चवीला खूपच टेस्टी. नक्की बनवा आणि काचेच्या बरणीमध्ये किंवा प्लास्टिकच्या डब्यामध्ये भरून ठेवायची. तुम्ही पण बनवा, लाईक करा, शेअर करा. Thank you.